चला आज आपण जेवण काय काय बनवलं आहे ते पाहूया. तर सगळ्यात प्रथम इथे आहे कोबीची भाजी बनवलेली आहे, कोबी बटाट्याची भाजी. इथे आहे वालाचा भात बनवलेला आहे, हा छान मस्त असं वालाचा भात आहे. आणि आज आहे भोगी, तर त्यासाठी आहे बघा बाजरीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे भोगीची. आणि इथे आपली होत आहे भाजी, भोगीची भाजी तयार होत आहे. ते बघा, बघूया कुठपर्यंत आली आहे. हे बघा, ही आपली भोगीची भाजी, वांगी, बटाटे, वालपापडी, घेवडा, गाजर सगळं आहे याच्यामध्ये. मस्त अशी रसरशीत ही भाजी होणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता मला थोडंसं घालायचं आहे कसुरी मेथी, तर कसुरी मेथी घालते. हे आपण टाकली याच्यात कसुरी मेथी. अशा हातावर चोळून, तळ हातावर अशी चोळली आणि हे चोळून घातलेली आहे आपली कसुरी मेथी घालून. मीठ वगैरे सगळं आहे याच्यामध्ये. जस्ट असं आता भाजी शिजत आलेली आहे, बटाटा शिजला, दाणे शिजलेले आहेत. भाजी आता शिजतच आलेली आहे आणि ह्याच्यावर मी झाकण ठेवते. गॅस बारीक आहे, पाण्याचं झाकण ठेवलेलं आहे. तर आज आपली भोगीची भाजी तयार होत आहे. अरे हो, ते हे बघा तीळ लावलेली बाजरीची भाकरी. हे बघा तीळ लावलेली भाकरी. तर असं आपलं जेवण आहे, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, वालाचा भात आणि भोगीची भाजी आपली तयार होतच आहे. चला सगळ्यांनी जेवायला या. फायनली आपली भाजी तयार झालेली आहे आणि आम्ही झाकून ठेवली दहा पंधरा मिनटं. आता दहा पंधरा मिनटानंतर बघूया भाजीचं लुक. वाव, बघा छान कलर सुटला आहे की नाही भाजीला, आणि तवंग पण आलेला आहे. तर अशी ए बघा तर भाजीची ना रेसिपी मला दाखवता नाही आली, कारण किचनमध्ये वहिनी होती आणि मम्मी होती. खूप किचनमध्ये असं गर्दी गर्दीसारखं वाटत होतं, म्हणून म्हटलं जाऊ देत, आपण नं भाजी तयार झाल्यावरच दाखवूया. तर अशा पद्धतीने आपली ही भोगीची भाजी तयार झालेली आहे.
बरं.
यावे यावे, पहिला विहान आलेला आहे. येस, विहान शाळेतून आलेला आहे. आता आहान कुठे राहायला बघू. हे आहान कुठं आहे?
नाही माहित.
तुला ना माहीत?
खाली असेल.
ओह, असं कोण करतं का? आहान आला का बघूया आता. आहान आला का? हाय, आहान आलेला आहे शाळेतून.
थांब थांब आता, थांब थांब आतू.